महाराष्ट्रातील मेहकर तालुक्यातील नायगाव दत्तापुर येथे अनेक दशकापासून गावात पोथी वाचनाची परंपरा आहे. यामध्ये 1 महीना पोथी वाचन केल्यानंतर भंडारा कार्यक्रम असतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ आणि भक्तगण भंडारा करण्यासाठी आवश्यक साहित्य दिलं जातं. यामध्ये भंडारा झाल्यावर उरलेलं साहित्य याचा जाहीर लिलाव केला जातो. यावेळी देखील विविध साहित्याला विक्रमी भाव मिळाला. यामध्ये अर्धा किलो मिठाला 23,600 रुपये कैलास पवार यांनी खरेदी केली. 5 किलो पीठ गणेश शेळके यांनी 11,000 रुपयामध्ये खरेदी केलं. तसेच समाधान निकम यांनी 5 किलो तूर डाळ 5,000 रुपयाला खरेदी केली. भारत निंबेकर यांनी 300 ग्रॅम मीठ 3,000 रुपयामध्ये खरेदी केलं. तसेच ओम शेळके यांनी हळद 200 ग्रॅम पावडर 4,100 रुपयामध्ये खरेदी केली. गजानन शेळके यांनी 50 किलो गहू 1,750 रुपयांमध्ये खरेदी केला. यामध्ये उर्वरित सर्व मालाची खरेदी विक्रमी भावानं होऊन एकूण 62,477 रुपयामध्ये सर्व गावकरी मंडळींनी मोठ्या आनंदानं सहभाग घेऊन खरेदी केली.